पाटील साडेतीन चार वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार होतोय त्याच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन जन लक्ष माजतोय स्थानिक जनता पालक उत्स्फूर्त आंदोलन करताय त्या आंदोलनकर्त्यावर सरकार कारवाई करते मागणी काय होती की त्या ज्या अपराधी आहे त्याला फाशी द्या त्या साडेतीन वर्षाच्या किंवा चार वर्षाच्या मुलीचा त्याच्या गेल्या आठ दहा दिवसामध्ये कसा छळ झाला पोलीस त्याच्यामध्ये गेल्यानंतर तक्रार घ्यायला बारा ता गेला ता बारा तास हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं वाट बघावी लागते बारा बारा तास म्हणजे संवेदनशील प्रशासन आहे संवेदनशील शासन आहे त्याच्या निषेधार्थ त्या लोकांनी उत्स्फूर्त बंद म्हणजे आंदोलन केलं त्या आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज केला असून केली त्यांना जो पोलीस कस्टडीमध्ये टाकलं लो। म्हणजे लोकांनी बोलायचंच नाही आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये अतिशय कायदा आणि पूर्ण बिघडलेली त्यांच्या काळामध्ये महिलांवर अत्याचार गुन्हेगारी वाढते आणि आता आपण या ठिकाणी बघतो या ठिकाणी जवळपास दहा बारा हे असे डान्सबार आहेत मध्यंतरी डान्सबार बंद करण्याची सरकारी काढलं पण आता अगदी जोरजोरच जोर चालू आहेत अशा प्रकारचं शासन हे निष्क्रिय आहे हे लोकांच्या कामासाठी नाही आहे विकासासाठी नाही आहे इथं शासन करते तोडफोडीच्या राजकारणामध्ये बसलेले तर त्यामुळे लोकांवर अत्याचार होता अत्या अन्याय होता अत्याचार होत आहेत आणि त्या सरकारला जागा करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदचं आंदोलन केलं होतं काल सकाळी माननीय उच्च न्यायालयाने अगदी ते फिर्यादी होता त्याला झापत होते की तुम्ही आमच्याकडे का आला हे तुमचं पोलिटिकल मोटिवेटेड आहे आणि दुपारनंतर अचानक कोर्टाला जागा आली कोर्टाने सांगितलं नाही हे आंदोलन बेकायदेशीर आहे अशा प्रकारचं सरकारनं अशा प्रकारचं कोर्ट जर एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी असतं तर आत्तापर्यंत आपल्याला स्वातंत्र्य मिळालंच नसतं कारण महात्मा गांधींनी चळवळ केली असकार आंदोलन केलं बंद केले हे असंच केले नाहीत लोकांनी बलिदान दिलं त्याचबरोबर असकार तर चळवळ सुरू होती आणि म्हणून या बंदच्या आणि अशा प्रकारच्या संविधानाने दिलेला आम्हाला त्यानंतर तो संविधान आहे आम्हाला अधिकार दिलेला आहे की शांततापूर्ण पद्धतीनं लोकांचा जनआक्रोश पु हा बाहेर निघावा नाहीतर त्याला वेगळं वळ मिळतं हा दाबण्याचा प्रयत्न त्याचा उफाळून एक दिवशी या महाराष्ट्रामध्ये एक विचित्र उत्क्रांतीकडे म्हणून महाविकास आघाडीने काल ठरवलं होतं की बंद करायचं परंतु हायकोर्टाने त्याला बंदी घातली मी पुन्हा सांगतो की अशा प्रकारचं सरकार त्या काळी असतं आतापर्यंत आम्ही गुलामच असतो आणि ती तीच गुलामगिरी पुन्हा आणण्याचा प्रयत्न या सरकारचा सा चालू आहे त्याच्या निषेधार्थ काल महाविकास आघाडीने त्या मुलीला न्याय मिळेपर्यंत आम्ही निषेधाचे आंदोलन करणार लोकांना जागृत करायचं काम लोक जागृत झालेले योजना लोक आम्हाला पंधराशेने आम्हाला काय होणार नाही तर राशन फुगडतं पण आम्ही जे आहे आमच्या कच्च्या बच्च्या मुला मुलाबाळांसह आम्ही आमच्या मुलीबाळी या सुरक्षित राहावं एवढीच मागणी करा माणूस जोगतो तर या मुलांसाठी पुढची पिढी या पुढचं भविष्य तेच जर धोक्यात आहे शाळा या धोक्यात आहेत रस्त्यावर अपराध उघडत आहेत रस्त्यावर नंगे तलवारी फिरणारी गांजे गांज गांजे पिणारी मुलं आहेत कसे सुरक्षित असणार आणि म्हणून हा जनक प्रक्षोभ आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेधाच्या आंदोलन आहेत आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि अशा प्रकारचा अपराध पुन्हा या महाराष्ट्रात होऊ नये या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महारा महाराष्ट्र आहे आज शाहू फुले यांच्या विचारधारेचं महाराष्ट्र आहे पण इथं कलिच राजकारणामुळे महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेला चाललेला आहे एक अराजकतेकडे आज देश चाललेला आहे आणि महाराष्ट्र चालला आहे तुम्ही आरोपीला फाशी द्यायची मागणी केली आता होय काय आहे त्याच्यामध्ये घेतली पाहिजे फाशी दिली पाहिजे सी सी टी व्हीमध्ये प्रदर्शित झालेलं आहे त्यामुळे अशा प्रकारच्या अपराधाला तात्काळ दंडक शिक्षा झाली पाहिजे फाशी शिक्षा झाली पाहिजे जेणेकरून जर असेल आणि अशा प्रकार पुन्हा या महाराष्ट्रात होणार काल तुम्ही आज लाडकी कोणीचा बोर्ड घेतला आहे तुम्हाला काय वाटते आज या आंदोलनाबद्दल झालेल्या इलेक्शन मध्ये समजलं असेल वोटची कडकी झाली म्हणून होते पंधराशे आहे आम्हाला सुरक्षा हवी आहे जिथे तुम्ही सांगतात की महिलाला पुढे घेऊन गेला पाहिजे शिक्षण दिलं पाहिजे जर शिक्षण घेताना ती सुरक्षित नसेल तर भविष्य कोणाच हो सुरक्षित असणार आहे आम्ही लहान मुलींवर अत्याचार झाले ते देखील पोलिसांनी अजून घेतली नाही चोवीस घंटे तसच त्या आई वडील ठेवलं त्यासाठी सरकारला एकच आहे की त्या आरोपीला शिक्षा झालेच पाहिजे जर त्याला कसं नाही केलं तर बाकीचे देखील तसेच करतील आणि आम्ही मुली बाहेर देखील पुढे जाऊ शकत नाही कुठे शिक्षणासाठी देखील जाऊ म्हणजे मुली सुरक्षित नाही महिला मुली सुरक्षित महिला ते सुरक्षित नाही लहान ना आणि मोठ्या सगळ्या सारखेच झाले त्यांना घरातून बाहेर निघण्याची तर परवानगीच नाही आहे आणि अशा लोकांमुळे तर त्यांना असं असं घडून दिलं तर पुढे देखील असंच खूप काही होणार मग मुलींना जन्मताच मारलं पाहिजे असं वाटतं सर्व आई वडिलांना त्यांना आता ता शाळेत देखील सवलत नाहीये काय नाहीये तर ता त्याला फक्त फारशी शिक्षण दिलीच पाहिजे असंच आमची विनंती आहे माझं नाव साक्षी बदलापूर झाले बदलापूरमध्ये झालेल्या घटनेसाठी आम्ही इथं आंदोलन करत आहोत त्याच्यासाठी महिलांना मुलींना सुरक्षा द्यायला पाहिजे ही सरकारकडनं विनंती आहे आणि बदलापूरमध्ये झालेल्या घटनेमुळे सरकार पोलिसांनी घेतली नाही कंप्लेंट यासाठी पोलिसांकडे विनंती आहे सरकारकडे विनंती आहे की महिलांना आणि महिलांना आणि मुलींना सुरक्षित ठेवलं पाहिजे आणि सर्व महिलांसाठी ठेवलं पाहिजे आम्ही इथं म्हणून आंदोलनासाठी उभारले आहे तू कुठे जाते कामाला कॉलेजला जाते मी आता दहावी झाली मला अकरावीस ॲडमिशन झाले कॉलेजमध्ये तुझं काय आहे आणखी याच्याबद्दल मुलींबद्दल असं तुम्ही जर जाता आमच्या टायमाला आम्ही लोक जाणार कॉलेजला तर आमच्याबद्दल कोणत्या मुलीबद्दल महिलांबद्दल कोणी काय हे नाही व्हायला पाहिजे आणि आरोपीला फाशी दिलीच पाहिजे मीच येण्याची सरकार